सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
काल शिवाजी पार्कला I full stop, N full stop, D full stop, I full stop आणि ए फुल स्टॉप या अलायन्सचा एक कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. खरं तर तो शिवाजी पार्कला घ्यायची काही आवश्यकता नव्हती, षण्मुखानंदला घेतला असता तरी चालला असता, एवढी त्याला गर्दी होती. आपणच दाखवलं, आम्ही बघितलं आणि त्याचे पुरावे देखील माझ्याकडे इथं आहेत. कालचा तो सगळा कार्यक्रम बघितल्यानंतर मला असं वाटतं की ती पूर्ण नैराश्यानं भरलेली सभा होती. कोणाच्याही चेहऱ्यावर तेज दिसत नव्हतं. शिवाजी पार्क 25 पक्ष एकत्र येऊन सुद्धा भरू शकलं नाही, हे दुर्दैवी आहे. आणि काल पुन्हा एकदा सिद्ध झालं की मुंबईचं जे शिवाजी पार्क आहे हे फक्त आणि फक्त वंदनीय बाळासाहेबांच्या ज्वलंत विचाराचं शिवाजी पार्क आहे. तिथे राहुल गांधी चालत नाहीत आणि राहुल गांधींच्या सभोवताली बसलेले नेते देखील चालत नाहीत, हे कालच्या गर्दीवरनं स्पष्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये परत आर्ग्युमेंट होऊ शकतं की गर्दी कमी होती कशावरून कळलं, तर मला सामनात आलेल्या फोटोवरनं कळलं. हा सामनामध्ये जो फोटो आलेला आहे त्याच्यामध्ये जी गर्दी दाखवलेली आहे, आता मार्क केलेलं मी आपल्याला दिसणार नाही, पण हा जो फोटो आहे याच्यावरनं मी सामनामधली ही गर्दी आहे. आणि ज्यावेळी आम्ही अखंड शिवसेनेमध्ये होतो त्यावेळी एकतर्फी शिवसेना वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन शिवाजी पार्कला सभा करायची आणि शिवाजी पार्क शिवसैनिकांनी, लाखो शिवसैनिकांनी ओसंडून व्हायचं. दुसरा एक फोटो मी आपल्याला दाखवतो कालच्या सभेचा, हे काही मी छापलेले नाही आहेत. ह्याच्यामध्ये देखील आपण जर बघितला, म्हणून मी असं म्हटलं की हा जो काही कार्यकर्त्यांचा मेळावा होता 25 पक्षांचा, हा काही शिवाजी पार्कला घ्यायची गरज नव्हती, हा षण्मुखानंदमध्ये देखील झाला असता. त्याच्यामुळे एवढं खर्च, एवढं खटाटोप करण्याची काही गरज नव्हती. आपण कालचं लाईव्हमध्ये ऑब्झर्वेशन जर केलं असतं तर अनेक नेते मंडळी ही उठून देखील निघून गेलेली आपणच दाखवलेलं आहे आणि ते आम्ही बघितलेलं आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं की नक्की काय चाललेलं आहे. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की व्हिडिओ हल्ली येतो की एखादी गोष्ट घडल्यानंतर की कहना क्या चाहते हो, मग काय म्हणायचं होतं कोणाला हेच कळत नव्हतं.
कोण म्हणत होता फुगा फोडला, कोण म्हणत होतं ईडीला मी चौकशीला गेलो तेव्हा ईडीच्या लोकांनी मला सांगितलं की नरेंद्र मोदींचा तुम्हीच पराभव करू शकता. अरे काही बालकथा आहेत का? तर कोणी काही बोलत होतं. त्याच्यानंतर शेवटचं जे भाषण झालं त्या शेवटच्या भाषणाला काय अर्थच नव्हता. म्हणजे ते कशासाठी होतं, का होतं, हिंदीची तर पुरी वाट लावलेली होती. त्याच्यानंतर मराठी बोलण्याचा प्रयत्न झाला, मराठीची पण पूर्ण वाट लावली, शेरोशायरी करण्याचा प्रयत्न झाला, त्याच्यामध्ये फार अडथळे निर्माण झाले. मला असं वाटतं हे करायचं कशासाठी? राहुल गांधींनी धारावीचा प्रश्न त्या ठिकाणी फार मोठ्या पद्धतीनं मांडला, पण वंदनीय बाळासाहेबांचं एक स्वप्न होतं की झोपडपट्टीतला माणूस हा घरामध्ये राहिला पाहिजे. मग या उद्देशानं धारावीच्या झोपडपट्टीच्या पुनर्वसनाचा जो प्रस्ताव आहे, कॉन्ट्रॅक्टर कोणी असू दे, त्याला विरोध कोण करतंय, त्यांच्या विरोधामध्ये कोण मोर्चा काढतंय, बरं मोर्चा काढल्यानंतर अलायन्समधल्या नेत्यांना अदानी जाऊन कोणाला भेटताय हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अंबानींच्या लग्नानंतर परत येताना विरोध करणारे कोणाच्या विमानानं परत येत आहेत हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे लोकांसमोर जात असताना आम्ही काहीतरी वेगळं करतोय अशा पद्धतीनं जाण्याची काही आवश्यकता नाही. काल शिवसेना म्हणजे उबाठा सोबत असताना उबाठाच्या पक्षप्रमुखांनी वंदनीय बाळासाहेबांचं फक्त एकदा नाव घेतलं, बाकी कुठच्याही नेत्यांनी वंदनीय बाळासाहेबांचं नाव घेतलं नाही, राहुल गांधींनी तर घेतलंच नाही. मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा असा आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांवर हीन दर्जाच्या पातळीवर याच राहुल गांधींनी टीका केली, त्याच राहुल गांधींच्या बरोबर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकासमोर बसून ज्यांनी सावरकरांना शिव्या घातलेल्या आहेत अशा माणसाबरोबर बसून आपण काय साध्य केलं या प्रश्नाचं उत्तर देखील आता Maharashtra ला आणि देशाला काही मंडळींना द्यावं लागणार आहे. भाषण चालू असताना काही लोकांनी तर डोक्यावर हात मारून घेतलेले आहेत की नक्की भाषणाचा अर्थ काय, आणि कोणी म्हणजे मी आपल्याला त्याच्यामध्ये ओढत नाही, पण Maharashtra तल्या कुठच्याही जनतेमधल्या माणसाला विचारलं की ह्या ह्या भाषणाचा अर्थ काय, तर ते प्रश्न विचारतील, भाषण करणाऱ्यांना तरी कळलंय का? म्हणजे काहीच बेस, फक्त मोदीजी नको, मोदीजींवर टीका, वेगवेगळ्या पद्धतीनं टीका. मला असं वाटतं की त्यातल्या त्यात कालच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये जे भाषण चांगलं कोणाचं झालं असेल तर ते तेजस्वी यादवचं झालं. याच्या पलीकडे त्या सभेमध्ये काहीही अर्थ नव्हता, पूर्ण टाइमपास सभा होती. म्हणजे महासभा नाव दिलं होतं, निम्म्या शिवाजी पार्कामध्ये खुर्च्या लावल्या होत्या, बाकी सगळं मैदान मोकळं होतं, खुर्च्या देखील मोकळ्या होत्या. त्याच्यामुळं आजच निवडणुकीच्या सुरुवातीला आचारसंहिता लागल्यानंतर दुसऱ्याच दिवशी या अलायन्सला पूर्ण Maharashtra नं नाकारलेला आहे. त्याच्यामुळं कोण आम्हाला तडीपार करू शकत नाही. काँग्रेस आणि याच अलायन्सला Maharashtra 45 पेक्षा जास्त खासदार हे NDAचे निवडून आणेल आणि देशातले यांना हद्दपार करतील. कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, मी I full stop का म्हटलं, N full stop का म्हटलं, D full stop का म्हटलं, I full stop का म्हटलं आणि ए फुल स्टॉप का म्हटलं. माझ्या दृष्टीनं ह्यांचा सगळ्यांचा फुल स्टॉप आहे. कालच्या सभेनं पूर्ण फुल स्टॉप झालेले आहेत. आणि खरं तर मला दुसरं एक आश्चर्य वाटतं की ज्या राहुल गांधींच्या सभेला ज्या पद्धतीनं बाकीचे लोक आलेले होते, व्यासपीठावर एवढी गर्दी केलेली होती, ते जरी खाली उतरवले असते तरी रिकाम्या खुर्च्या भरल्या असत्या. प्रत्येकजण मला तिकीट पाहिजे म्हणून असेल, कदाचित राहुल गांधींबरोबर फोटो काढण्याची हौस असेल म्हणून व्यासपीठावर असेल, परंतु कालचं जे चित्र होतं हे सगळं सैरभैर चित्र होतं. कोणाचाच कोणाला ताळमेळ नव्हता. माननीय प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले हे सूत्रसंचालन करत होते आणि त्यांनी घोषणा केल्यानंतर माननीय उबाठाचे पक्षप्रमुख भाषणाला उठले. याचा अर्थ उबाठा पूर्ण काँग्रेसमय झालेली आहे आणि भविष्यात उबाठा नाना पटोलेंच्या नेतृत्वाखाली भविष्यात कदाचित काम करेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. मला या माध्यमातून फक्त 5च प्रश्न उबाठाच्या लोकांना विचारायचे आहे. त्याचं खरं तर क्लेरिफिकेशन जर Maharashtra ला आणि देशाला दिलं तर खरोखरच काहीतरी आपण वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेतोय अशा पद्धतीचे चित्र होईल. आणि या 5 प्रश्नाचं उत्तर म्हणूनच माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला आणि नॅशनल अलायन्समध्ये आम्ही आलो, भाजपबरोबर आम्ही युती केली आणि पुढे जाण्याचा मार्ग स्वीकारला. पहिला प्रश्न काय की शिवाजी पार्कवरनं वंदनीय बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे ही भाषणाची सुरुवात माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो अशी करायची. मग तशी सुरुवात काल का झाली नाही या प्रश्नाचं जर उत्तर द्यावं लागेल. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्या राहुल गांधींना सावरकर हे क्रांतिकारी स्वातंत्र्यवीर होते हे तुम्ही ठणकावून सांगणार आहात का? कारण याची पार्श्वभूमी अशी आहे की स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांच्या नावानं ज्यावेळी असलेलं एक लेख एका मंत्र्यानं काढून टाकला होता काँग्रेसच्या, त्यावेळी वंदनीय बाळासाहेबांनी जोडो मारो आंदोलन हे पूर्ण देशामध्ये केलं होतं आणि चपलेनं मारायचा पहिला कार्यक्रम स्वतः वंदनीय बाळासाहेबांनी सुरू केला होता. म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर हे क्रांतिकारी स्वातंत्र्यवीर होते हे राहुल गांधींना उबाठाची लोक सांगणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. त्याच प्रश्नातला पोट प्रश्न असा आहे की नाईलाजानं आम्ही पत्रकार परिषद घेतल्यानंतर राहुल गांधी हे स्मृतीस्थळावर गेले, वंदनीय बाळासाहेबांचा आशीर्वाद घेतला, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. पण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकामध्ये ते का गेले नाही? ते गेले नाहीत म्हणून बाकीच्या पक्षांनी देखील स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विचार सोडला आहे का? हा माझा दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न आहे की वंदनीय बाळासाहेबांनी आपल्याच माध्यमातून असं सांगितलं होतं की ज्यावेळी काँग्रेसबरोबर जाण्याची वेळ येईल त्यावेळी मी शिवसेनेचं दुकान बंद करेन. मग शिवसैनिकांना या प्रश्नाचं उत्तर उबाठाचे नेते किंवा प्रमुख देणार आहेत का? हा माझा तिसरा प्रश्न आहे. समान नागरिक कायदा करण्याची प्रोसिजर ही सुरू झालेली होती, ती सुरू होणार आहे, तो अजेंड्यावरचा विषय आहे, त्याचं समर्थन उबाठा करणार का? हा माझा चौथा प्रश्न आहे. आणि पाचवा प्रश्न आहे की काश्मीरचं 370 कलम रद्द केल्यानंतर जे देशामध्ये वातावरण तयार झालेलं आहे त्याचं समर्थन राहुल गांधींबरोबर बसलेले सगळे पक्ष करणार का? हे माझे पाच प्रश्न आहेत. कदाचित या पाचही प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडे नसणार आहे, कारण ज्या पद्धतीनं देश चालवण्याची प्रक्रिया ही नरेंद्र मोदी साहेबांकडनं होते त्याच्यामुळं काल जी गोपनीय बातमी अशी आहे जी तुमच्याकडे देखील असेल, ज्यावेळी राहुल गांधींनी एक सेपरेट बैठक घेतली मुंबईमध्ये त्यावेळी राहुल गांधींना असं सांगण्यात आलं की बाकीच्या मित्रपक्षांचं अस्तित्व Maharashtra मध्ये राहिलेलं नसल्यामुळं NDA म्हणजे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांची हे 40 पेक्षा जास्त खासदार जिंकतील अशा पद्धतीचा गोपनीय रिपोर्ट हा राहुल गांधींना देण्यात आलेला आहे. आणि सभानंतरची आपल्याला कदाचित माहिती असेल नसेल मला माहीत नाही, परंतु काँग्रेसच्या नेत्यांना, उबाठाच्या नेत्यांना स्वतंत्र बोलून राहुल गांधींनी विचारलेलं आहे की माझी भारत जोडो यात्रा जर अशा गर्दीमध्ये तुम्हाला करायची होती तर मी Maharashtra मध्ये आलो नसतो. इतकं गर्दीचं टेन्शन हे राहुल गांधींनी देखील घेतलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कालचा जो मेळावा झाला, कार्यकर्त्यांचा मेळावा झाला, त्यामुळं त्या शिवाजी पार्कचा अपमान झाला. ज्या शिवाजी पार्कवर शेवटचं भाषण हे वंदनीय बाळासाहेबांचं असायचं, आम्ही एकत्र शिवसेनेमध्ये असताना शेवटचं भाषण पाऊण तास उद्धवजी करायचे, त्याच उबाठाच्या पक्षप्रमुखांना 5 मिनिटं फक्त भाषणाची संधी देण्यात आली. हे आमच्या दृष्टीनं अतिशय दुःखदायक बाब आहे. कोणाला दुःख वाटो अगर न वाटो, पण आमच्या दृष्टीनं दुःखदायक बाब आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीनं त्यांचा अपमान केला जातोय, ज्या पद्धतीनं उबाठाला वागवलं जातंय, ज्या पद्धतीनं उबाठाची तक्रार केली जाते की अशा मित्रपक्षांमुळेच 40 पेक्षा जास्त जागा ह्या NDAच्या निवडून येणार आहेत, गर्दीवरनं ओरडा खावा लागतो. मग कालच्या सभेतनं नक्की या अलायन्सनं साध्य काय केलं? साध्य एकच झालं की Maharashtra तनं गर्दी जमणार होती, Maharashtra तनं कोणी आलं नाही. माझ्या तालुक्याची मिटिंग, माझ्या तालुक्याची सभा ह्याच्या दुप्पट असते.
माझ्या मतदारसंघातला रत्नागिरी तालुका जो आहे त्या तालुक्याची जर मी सभा लावली आणि जी मी लावलेली होती एकनाथ शिंदे साहेबांच्या निमित्तानं, ती देखील 50,000पेक्षा जास्त असते. मग असं का झालंय याचं आत्मचिंतन राहुल गांधींबरोबर असलेल्या पक्षांनी केलं पाहिजे असं माझं आव्हान त्यांना आहे. आणि म्हणून कालची सभा हा पूर्ण फ्लॉप शो होता, नैराश्यानं भरलेली सभा होती आणि टाइमपास सभा होती असं माझं मत आहे.
ज्यांचं भाषण चांगलं झालं म्हणतायत त्यांनी एक टीका तुमच्यावरती केलेली आहे. फुटलेले सर्व नेते हे लीडर नसून डीलर आहेत असा त्यांचा आरोप आहे तुमच्यावर.
तर ज्यांनी टीका केली त्यांनी स्वतःचं आत्मचिंतन पहिलं केलं पाहिजे ना. जे नितीश कुमारांबरोबर नव्हते, नितीश कुमार ज्यावेळी भारतीय जनता पक्षाबरोबर होते ते नितीश कुमारांना हे अशा पद्धतीनं शिव्या घालायचे की त्यांच्यावर जोरदार टीका करायचे, पण स्वतः उपमुख्यमंत्री होणार म्हटल्यानंतर सगळं मागचं विसरून त्यांच्याबरोबर पण गेले होते. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला शिकू नये, त्यांनी त्यांचं राज्य बघावं, नितीश कुमारांबरोबर का गेला होता त्याचं उत्तर द्यावं आणि त्यांच्या घरात जे जे काही घोटाळे झालेत त्याचं आधी क्लेरिफिकेशन द्यावं. त्यांनी आम्हाला सल्ला देण्याएवढे ते मोठे नाहीत Maharashtra मध्ये येऊन, त्यांचं राज्य त्यांनी बघावं. मी ॲज अ रिस्पेक्टफुली सांगितलं की भाषणाचा जो क्रम होता त्याच्यामध्ये त्यांचं भाषण चांगलं झालं, म्हणजे त्यांनी जी आमच्यावर टीका केली त्यांनी पहिलं आत्मचिंतन केलं पाहिजे ना. बाकी सगळ्या गोष्टी ठीक आहेत, आमच्यावर काय टीका केली, आम्ही भ्रष्टाचार केला आणि तुमच्या घरात काय झालं, काहीतरी झालंय ना, काहीतरी घडलंय, तर त्याचं क्लेरिफिकेशन द्या ना. म्हणून एक म्हण आहे बघा, आपलं ठेवायचं झाकून, की तशी त्यांची परिस्थिती आहे.
शिवसेनेची उमेदवार यादी आज जाहीर होईल असं म्हटलं जातं, नेमकी सत्यता काय आहे?
शिवसेनेच्या संदर्भातले सगळे अधिकार हे एकनाथ शिंदे साहेबांना आहेत. योग्य वेळी एकनाथ शिंदे साहेब मतदारसंघ आणि यादी देखील जाहीर करतील.
पण जागा वाटपावरती कुठे नेमकं घोडं अडलेलं आहे? निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, तारखा पडलेल्या आहेत, मग अद्याप महायुती किंवा महाविकास आघाडी देखील जागा वाटपाबद्दल का अजून ठोस निर्णय घेत नाही?
महाविकास आघाडीची जागा वाटपाची प्रोसिजर ही वेगळी आहे आणि आमची महायुतीची वेगळी आहे. महायुतीमधल्या भाजपाच्या 20 जागा जाहीर झालेल्या आहेत. आमचं जागा वाटप देखील अंतिम टप्प्यामध्ये आहे. आमची यादी देखील फायनल झालेली आहे. योग्य वेळी मुख्यमंत्री महोदय ती जाहीर करतील. आता महाविकास आघाडी काय बघतंय, महायुतीमध्ये कोणाला तिकीट मिळतंय, कोणाला तिकीट मिळत नाही, मग आपण कोणाकडे जायचं, म्हणजे थोडक्यात महाविकास आघाडी कशासाठी थांबलेली आहे, तर त्यांच्याकडे 48 मतदारसंघामध्ये काही मतदारसंघात उमेदवार देखील नाही आहे.
ही वाद सरळ समोर आहेत. कोल्हापूरमध्ये संग्राम कुपेकरांनी हक्क सांगितला आहे, Nashik मध्ये छगन भुजबळ आहे, तळ कोकणातला वाद तर आहेच आहे. तर नक्की याच्यावरती कसा मार्ग काढला जाणार आहे?
मला असं वाटत नाही की हा वाद आहे. प्रत्येकाला प्रत्येकाची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, म्हणून आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्गची भूमिका मांडलेली आहे. पण मी सांगितलं की माझ्या पक्षाचे अधिकार आणि माझा विश्वास, माझ्या शिवसैनिकांचा विश्वास हा सगळा एकनाथ शिंदे साहेबांवर आहे. त्याच्यामध्ये जास्त शंका घ्यायची काहीच आवश्यकता नाही.
कोल्हापूरला कुपेकर कुटुंब दावा करतोय, भुजबळ सारखे ज्येष्ठ नेते ते Nashik ला आता म्हणतात की मला ही जागा हवी, कसं हे मॅनेज करणार? कारण ज्येष्ठ नेत्यांकडनंच
भुजबळ साहेब लढतात, भुजबळ साहेब लढणार आहेत.
त्यांनी त्यांच्या पक्षासाठी मागितली.
माझं म्हणणं, भुजबळ साहेबांची भूमिका अजितदादा मांडतील, प्रफुल्लभाई मांडतील, ते मांडतील. मी माझ्या पक्षाचं सांगितलं की आम्ही सर्वाधिकार हे एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत आणि मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की एकनाथ शिंदे साहेबांना पूर्ण Maharashtra ची भौगोलिक परिस्थिती माहिती आहे. एका एका जिल्ह्यामध्ये ते 7-7, 8-8, 10-10 वेळा जाऊन आलेले आहेत. त्याच्यामुळे कुठच्या पक्षातल्या कुठच्या माणसाचा आवाका त्या मतदारसंघामध्ये आहे हे एकनाथ शिंदे साहेबांना देखील माहिती आहे, देवेंद्रजी देखील Maharashtra फिरतात त्यांना देखील माहिती आहे आणि अजितदादांना देखील माहिती आहे. हे तिन्ही नेते काय फेसबुकवरनं राजकारण करणारे नेते नाहीत, त्याच्यामध्ये ग्रासरूटला जाऊन काम करणारे नेते आहेत, ते योग्य ते निर्णय घेतील. आणि मी जबाबदारीनं सांगितलं होतं की ज्यावेळी जागा वाटप होईल त्याच्यानंतर तुम्हाला एकही बातमी आमच्याकडनं मिळणार नाही.
पण ज्या काही जागा आहेत
रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी तुमचे बंधू आग्रही आहेत किरण सामंत, ते काल नारायण राणे आणि त्यांचे चिरंजीव यांना देखील भेटले आणि पुन्हा एकदा
नाही, पुन्हा एकदा काहीच नाही. राणे साहेबांचे, राणे कुटुंबाचे आणि आमचे संबंध पहिल्यापासूनच जिव्हाळ्याचे आहेत. मध्ये कदाचित राजकीय कॉन्ट्रोवर्सी आली असेल. काल निलेशजी राणेंचा वाढदिवस होता, त्या वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला ते तिथे गेलेले होते. त्या ठिकाणी राणेसाहेब होते आणि राणेसाहेब हे आमच्या सगळ्यांपेक्षा वयानं मोठे आहेत. मग मला असं वाटतं की आशीर्वाद घेतला तर फरक कुठं पडतो?
पण काही जागांवरती,
आशीर्वाद
दोघांमध्ये रस्सीखेच जी चालू होती ती आता संपली आहे का? उमेदवारी कोणाला मिळावी यासाठी?
त्याचं उत्तर मी दिलं ना. भाजपाचे निर्णय देवेंद्रजी घेतील, शिवसेनेचे निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील.
एक खूप चर्चा येतात की चर्चा होणार, दिल्लीला जाणार, पण पुढे काही जात नाही.
सामंत शिवाजी.
तर अगदी अधिकृत माहिती तुम्ही काय सांगाल की दिल्लीला जाणार आहेत, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक होणार आहे, काय पुढची प्रक्रिया असणार आहे? कारण त्याच्याशी अनेक माहिती समोर.
काही काही गोष्टी ह्या सस्पेन्स ठेवणं आवश्यक आहे. सगळ्याच गोष्टी. आता परवा मला कोणीतरी विचारलं की राजकीय भूकंप कधी होणार आहे आणि कसा होणार आहे, हे आता तुम्ही मला सांगा. जर सोमवारचा मंगळवारचा राजकीय भूकंप आज मी सांगितलं, तो राजकीय भूकंप असल्यामुळं, हां तुम्हीच विचारलं, तर मग भूकंपच होणार नाही ना. त्याच्यामुळे राजकीय भूकंप हा न सांगता करायचा असतो, तसं तिकीट वाटप देखील तुम्हाला न सांगता करायचं असतं.
पण दुसरीकडे आपण पाहतोय की शिरूरची जागा आहे, अमरावतीमध्ये अडसूळ यांनी देखील दावा केलेला आहे, तर अन्य जागा आहेत जी ठाणा आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जशी आपण मागताय, त्यावरती काही ठरलंय का भाजपसोबत काही ही नेमक्या जागा कुणाला जाणार?
याच्यावर 3 दिवसापूर्वी आचारसंहिता लागायच्या अगोदर स्वतः देवेंद्रजी रत्नागिरीमध्ये होते आणि त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की आम्ही तिन्ही नेते हे भौगोलिक परिस्थिती बघून कोण निवडून येणार आहे ते बघून आमचं सगळं ठरलेलं आहे, आम्ही योग्य वेळी उमेदवाऱ्या जाहीर करू.
पण आमच्याच पक्षाचे दोन्ही नेते आहेत, म्हणजे अडसूळ साहेब आहेत किंवा शिवतारे साहेब आहेत, हे त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहेत की काही झालं तरी अपक्ष लढणार म्हणून, त्याकडे कसं पाहता?
मी स्वतः शिवतारे साहेबांना कदाचित उद्या भेटणार आहे, अडसूळ साहेबांना देखील भेटेन. शेवटी हे सांघिक काम आहे, मुख्यमंत्री साहेब आमचं नेतृत्व करतात. जर काही समज गैरसमज आमच्या लोकांमध्ये असतील तर ते दूर करणं आमची देखील जबाबदारी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की शंभूराज देसाई साहेब देखील भेटलेत त्यांना, केसरकर साहेब देखील भेटलेत, मी देखील भेटणार आहे. निवडणुकीचे फॉर्म भरण्याची वेळ अजून फार लांब आहे, त्याच्यामुळं समज गैरसमज दूर होतील आणि योग्य तो निर्णय पक्षातला प्रत्येक पदाधिकारी घेईल.
शिवाजीराव आढळराव पाटलांना मुख्यमंत्र्यांनी तयारी करण्याचे आदेश दिले आहेत. शिरूरमधून त्यांची दावेदारी पक्की मानायची?
आता मुख्यमंत्री महोदयांनी शिवाजीराव आढळराव पाटलांना जर तयारी करायला सांगितलेली माहिती तुमची असेल तर त्याच्यावर मी कसं काय सांगू शकतो ना. जर तयारी करायला सांगितली असेल त्यांनी तयारी करावी.
उदयजी, राजू पारवे काँग्रेसचे आमदार आज वर्षावर येत आहेत. रामटेकमधली जागा तुमच्याकडे आहे, तर त्या जागेवर ते लोकसभा निवडणूक लढवण्याची शक्यता आहे?
शक्यतेवर मी अंदाज व्यक्त करत नाही. मी शिवसेनेच्या बाबतीत मगाशी देखील सांगितलं, कारण मी त्याच्यावर जास्त बोलून कुठच्याही विषयामध्ये कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट करत नाही. आणि म्हणून मी सांगितलं की आमच्या पक्षाचे शिवसेनेचे मुख्य नेते हे एकनाथ शिंदे साहेब आहेत, जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यावर आमचा प्रत्येक शिवसैनिकाचा विश्वास आहे. त्याच्यामुळे जो निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील त्याचं पूर्ण ताकदीनं समर्थन आम्ही करू.
सर, हिंदी में ब्रीफ कर दीजिए कि कल की सभा को लेकर आपने कई सारे सवाल खड़े किए और ये कहा कि राहुल गांधी को रिपोर्ट दी गई है कि एनडीए Maharashtra में 40 से ज़्यादा सीटों पर जीत के आ सकती है।
नहीं, ये आपको भी पता रहेगा कि कल सभा होने से पहले जो रिपोर्टिंग उन्होंने लिया है उसमें 40 से ज़्यादा एनडीए की सीट Maharashtra में आएंगी, उनको बोला गया है। इसलिए उनके चेहरे पे पूरा नर्वसनेस था. जो सभा थी वो टाइम पास सभा थी, वो अगर षणमुखानंद में लेते तो भी अच्छा रहता, क्योंकि शिवाजी पार्क को ऐसी सभा देखने की आदत नहीं है, वंदनीय बाला साहब की सभा देखने की आदत है. जब हम शिवसेना में इकट्ठा थे तब हमारी जो सभा रहती थी तो उसमें लाखों लोग वहाँ आते थे. लेकिन मैंने आज आपको ये पेपर के ही कटिंग दिखाई है, सामना ही दिखाया कि उसमें क्या है. अभी ये दिखा कि वो अगर अपना समाधान कर रहे हैं तो ठीक है, लेकिन एक तो हमारी सबकी जिम्मेदारी है कि उनको रिपोर्ट अगर 40 से ज़्यादा सीटें एनडीए की आएंगी ऐसा अगर रिपोर्ट है, लेकिन हमारा मिशन 45 का है और हम 45 तक जाएंगे.
सीट शेयरिंग को लेकर बातचीत कहाँ तक पहुंची है? बीजेपी की पहली लिस्ट।
फाइनल स्टेज में है और मेरे ख्याल से 2-3 दिन में डिक्लेरेशन हो जाएगा.